शेतीची ऑर्डर करणाऱ्या अधिकाऱ्यांचं, शेतीची ऑर्डर करणाऱ्या अधिकाऱ्यांचं, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
पण एल हा जो नॅशनल हायवे इथं होऊ घातलेला आहे, या नॅशनल हायवेच्या संदर्भामध्ये जी भूसंपादनाची रक्कम आहे किंवा मोबदला आहे त्यामध्ये प्रचंड घोळ आहे. म्हणजे यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे एकाच जमिनीच्या संदर्भामध्ये एकाच ठिकाणी भूसंपादन करत असताना दोन अवॉर्ड ज्या ठिकाणी झाले किंवा दोन लवादाचे निर्णय ज्या ठिकाणी पाहिले तर पहिल्यांदा निर्णय आणि नंतरचा निर्णय याच्यामध्ये फार मोठा अंतर आहे आणि लवादाने या संदर्भामध्ये अन्याय केलेला आहे. अगदी अल्प दराने ह्या जमिनी घ्यायचा प्रयत्न आहे. अगदी 3 लाख रुपये एकर प्रमाणे ह्या जमिनी, 3-4 लाख रुपये एकर प्रमाणे जमिनी घेत असताना साधा एखादा प्लॉट सुद्धा त्याच्यामध्ये घेत नाही. सरकार समृद्धी मार्गासाठी मोठ्या प्रमाणावर निधी देऊन समृद्धी मार्ग तयार करतो. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करत असताना, विरोधी पक्षनेते असताना त्यांनी या संदर्भामध्ये समृद्धी मार्गाप्रमाणे पैसे दिले पाहिजे असा आग्रह धरला होता. आता भूसंपादनाचा जो कायदा 2013ला झाला केंद्र सरकारचा, तोच कायदा 2014ला महाराष्ट्रामध्ये मी महसूल मंत्री असताना लागू झाला होता. त्या संदर्भामध्ये 5 पट रक्कम म्हणजे साधारणतः 4.5-5 पट रक्कम मूळ किमतीच्या मिळत होती. परंतु आत्ताच्या सरकारने या संदर्भामध्ये बदल केला अशी टीका देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा केली होती. शेतकऱ्यांची फार मोठी हानी या संदर्भामध्ये आहे. करोडो रुपयाची जमीन मातीमोल भावाने घेण्याचा सरकारचा हा प्रयत्न या ठिकाणी दिसतो आहे आणि वारंवार विनंती करून सुद्धा या ठिकाणी कलेक्टर ऐकायला तयार नाही. लवाद जिल्हाधिकाऱ्याकडे आहे. जिल्हाधिकाऱ्याकडे ज्यावेळेस अपील झालं तर आमच्या वकिलांना बोलवलं सुद्धा नाही, रोजनाम्यावर त्यांच्या सह्या सुद्धा नाही, एकतर्फी निर्णय दिले. या सगळ्या याच्यामध्ये प्रशासकीय अनियमितता मोठ्या प्रमाणावर आहे आणि आमची मागणी राहणार आहे या ठिकाणी की समृद्धीप्रमाणे या ठिकाणी पैसा दिला पाहिजे. सर, या ठिकाणी हायवे जातात, आमच्या जमिनी जातात, एका ठिकाणी एक न्याय दुसऱ्या ठिकाणी दुसरा न्याय असं होता कामा नये. सरकारने या संदर्भामध्ये नोंद घेतली पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी रस्ता रोकोही झाला आणि हे काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आता हे काम बंद आंदोलन जे आहे ते पुरनाळा फाट्यावर पूल होऊ नये यासाठी पण आहे. रस्ता रोको करत असताना पैसा मिळाला तो अल्प दरात मिळाला यासाठी सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता येणाऱ्या आगामी कालखंडामधल्या विधानसभेमध्ये मी हा प्रश्न लावून धरणार आहे. जोपर्यंत आम्हाला याच्यामध्ये न्याय मिळत नाही तोपर्यंत या रस्त्याचं काम आम्ही होऊ देणार नाही.
पण शेतकऱ्यांना रोजीरोटीतून उठवून, शेतकऱ्यांना तुम्ही जीवनातून उठवून तुम्ही जर विकास करत असाल तर विकास कोणाला मान्य नाही, त्याच्यात मलाही मान्य नाही आहे. सरकारने मधल्या काळामध्ये जे पद्धती समृद्धीच्या संदर्भामध्ये धोरण घेतलं की 5 पट्टी रक्कम दिली, जे बाजारभावाची रक्कम दिली, 5 पट्टी रक्कम दिली, त्याच्यानंतर त्याला परत 100% दिलासा रक्कम दिली आणि एक चांगल्या पद्धती रक्कम दिल्यानंतर शेतकऱ्याला दुसऱ्या ठिकाणी त्याला रोजगारासाठी कुठेतरी एक साधन उपलब्ध झालं. आजच्या या प्रशासनाच्या याच्यामध्ये मधल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये जे निर्णय हायवेला याच्यासाठी घेतले, भूसंपादनासाठी घेतले, त्या निर्णयाच्या विरोधात खऱ्या अर्थाने आम्ही आहे. तर शेतकऱ्यांची पाठीशी उभं राहणं हे काही गैर नाही आहे. शेतकऱ्याची पाठीशी मी पण उभा आहे. सरकार असेल नसेल मला माहित नाही, पण खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांना उद्याच्या दिवसाची त्यांची हक्काची रोजीरोटी जर कायमस्वरूपी जात असेल तर त्यांना चांगला मोबदला मिळाला पाहिजे. प्रशासन त्या अदानी अंबानीला देताना आपण विचार करत नाही, मग हा छोटा शेतकरी याला विचार का करतोय? हा तर सवाल माझा पण सरकारला आहे. आणि नॅशनल हायवे MSRDC सांगते नॅशनल हायवे, आणि प्रांत सांगतो की नाही, नाही गावाचा रस्ता आहे, गावातून जाणारा रस्ता आहे. नॅशनल हायवेला GR आहे आपल्याकडे, आता मी तुम्हाला दाखवू शकतो. ओके, हायवे टचच्या जागा प्रत्येक जागा जी आहे ती कमर्शियल झोन म्हणून त्याला डिक्लेअर केलेलं सरकारने, हायवेने, प्रशासनाने. आणि इथे मोजदाद करताना वेगळी मोजदाद करायची. म्हणून खऱ्या अर्थाने आजचं आज संतापातून आजपर्यंत इतकं काम झालं, शेतकरी पाहत होता आज ना उद्या आम्हाला न्याय मिळेल, पण न्याय मिळतच नाही. कलेक्टरने बी त्या पद्धतीत निकाल दिला आणि कलेक्टरने निकाल देताना एक तर्फी निकाल दिला. कलेक्टर सांगते मी या अडचणी होऊन जाईल, यांच्या झाली आहे, सुलतानी कारभार चाललाय, हा कारभार थांबवला पाहिजे. सरकारने कायम याच्यात लक्ष घातलं पाहिजे मला असं वाटतं. सरकार जर लक्ष घालत नसेल तर सरकारच्या विरोधात मी दंड ठोकण्याला आम्ही मागे पुढे पाहणार नाही, कारण हा शेतकऱ्यांचा विषय आहे. आपण बिल्डर लोकांना देतो, आपण मोठ्या मोठ्या लोकांना काय असेल अनुदान देतो, पण शेतकऱ्यासंदर्भात हा कडदा का घेतो, हा सगळा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून आज आम्ही एक काम बंद केलेलं आहे. आजचा टप्पा काम बंदच आहे. उद्याच्या दिवशी आणखी लवकरात लवकर दखल न घेतल्यास, आता इथे 15 दिवसापासून पत्र दिलं, इथे किमान SDM आले पाहिजे, कलेक्टर आले पाहिजे, तहसीलदार पण आलेले नाहीये. काय चाललंय? आणि अशा पद्धतीत जर होत असेल तर उद्याच्या दिवशी आम्ही परत निर्णय घेऊ. हे 753 L नावाची संघर्ष समिती या लोकांनी गठीत केली, त्या समितीमध्ये मी सहभागी आहे. उद्या जलसमाधी आंदोलनात बी करायचं म्हटलं तर आम्ही त्याच्याबरोबर सोबत राहू.